नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या बालवाटिका विभागात नागपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. पावित्र्य आणि मांगल्याची जोपासना करणारा श्रावण महिना, यात व्रतवैकल्यांची रेलचेल असते. श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण नागपंचमी. या दिवशी घरोघरी नागांची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करतात. नागपंचमीचा कार्यक्रम रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी शाळेतील मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी नागदेवतेची पूजा केली. पूर्व प्राथमिक विभागातील शिक्षिका राधिका घोडे यांनी विद्यार्थ्यांना नाग हा शेतातील उंदीर पळवून लावतो, त्यामुळे नाग शेतकऱ्यांचा मित्र आहे असं मानलं जातं. आपण ज्याप्रमाणे माणसांची काळजी घेतो त्याप्रमाणेच प्राणीमात्रांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना जपलं पाहिजे असं सांगितलं. त्यानंतर नागदेवतेची पूजा करून त्याला दूध, लाह्या आणि मोदकाचा नैवेद्य दाखवण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या नागपंचमी कार्यक्रमासाठी रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागातील सर्व शिक्षिकांनी मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. श्रावण मास म्हणजे सणांचा महिना. या महिन्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमी. संपूर्ण महाराष्ट्रात नागपंचमीचा सण उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी स्त्रिया उपास करतात, नवीन वस्त्रे अलंकार धारण करून नागदेवतेची पूजा करतात, त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणं कापणं वर्ज्य असतं. नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. झोका खेळल्याने शास्त्रभाव आणि भक्तिभाव वाढून सात्विकतेच्या लहरी मिळतात.
जी स्त्री नागाच्या आकृत्यांचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्तितत्व प्राप्त होते. या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचं आयुष्य वाढतं. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणं म्हणजे नागदेवतेला प्रसन्न करणं. नागपंचमीच्या दिवशी सद्गुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणेच आहे. त्यामुळे या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या तीनशे चौसष्ट दिवस उपयुक्त ठरतात. खेड शहरात देखील नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तू वाटप आज शिवसेना शहर प्रमुख शेखरदादा पाटणे आणि शिवसेना युवासेना महिला आघाडी खेड शहरच्या वतीने खेड शहरातील सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, महिला आघाडी तालुका प्रमुख अंकिताताई बेलोसे, युवासेना शहर अधिकारी प्रसाद पाटणे, विभाग प्रमुख अंकुश कदम, उपशहर प्रमुख राजन निर्मळ, ज्ञानदेव निकम, बाबा महाडिक, संजय चव्हाण आणि अनेक शिवसैनिक उपस्थित होते. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकून दिव्या देशमुख हिनं भारताचं नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केलंय. उपांत्य फेरीत चीनच्या माजी विश्वविजेत्या खेळाडूला हरवत आणि अंतिम फेरीत भारताच्या कोनेरू हम्पीला नमवून दिव्यानं बुद्धिबळाच्या इतिहासात आपली नोंद केली. ही केवळ तिची वैयक्तिक विजयगाथा नसून भारतातील कन्याशक्तीच्या उत्कर्षाची जिवंत साक्ष आहे. अशा मुली घडवण्यासाठी शिक्षण, संधी आणि प्रोत्साहन गरजेचं आहे. या दैदिप्यमान कामगिरीबद्दल दिव्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. deep vahini खेडचे कॅमेरामन समीर सकपाळ यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. त्यांना दीप परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. गेले वर्षभर ऐनवरेसह तिसंगी मोहल्ला, मोहाने, ऐनवली, कुळवंडी, तांबरीची वाडी, गुंडे अशा सात ते आठ गावांमध्ये बिबट्यानं थैमान घातलंय. कोणत्याही क्षणी सकाळ, दुपार, संध्याकाळ जंगलात किंवा बंदिस्त वाड्यात घुसून दुभत्या जनावरांना आणि वासरांना भक्षण करून तो मारून टाकत आहे. आज एकोणतीस जुलै रोजी ऐनवरे गावातील पोलीस पाटील शिवाजी पोफळकर यांच्या बंद असलेल्या वाड्यात घुसून सहा महिन्याचं दूध पिणारं छोटं वासरू बारी मोडून उचलून घेऊन गेला. त्यामुळे ऐनवरे येथे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर बिबट्याचा वन विभागानं बंदोबस्त करावा असं आवाहन ऐनवरे येथील श्री दिनेश पोफळकर यांनी केलं.